गुरुतत्व प्रदीप नांदेड आयोजित एक हजार आठ गुरुचरित्र सारासर पारायण व श्री गुरुचरित्र कथामृत सप्ताह भव्य पारायण व कथामृत सोहळा आज नांदेड शहरातील भक्ती लॉन्स मंगल कार्यालयात पार पडला. या सोहळ्यासाठी एकवीसशेहून अधिक महिलांनी सहभाग नोंदवला होता. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ व गुरुतत्व प्रदीप नांदेड आयोजित हा सोहळा घेण्यात आला. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे महाराष्ट्र अध्यक्ष निखिल भाऊ लातूरकर यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला परभणीच्या श्री दत्तधामचे परमपूज्य मकरंद महाराज, सौ सोनाली मकरंद वैद्य यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमास सुरुवात झाली असून या कार्यक्रमासाठी ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष निखिल लातूरकर, शंतनू पांडे, मिलिंद टाकळकर, शेखर लांडगे, मुकुंद गोगरेकर व इतर हजारो दत्तसेवक कार्यक्रमास यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतला.
आज गुरुतत्व प्रदीप नांदेडच्या वतीने एक हजार आठ पारायणाच्या अकरा पारायणाच्या मालिकेतलं आठवं पुष्प आज आपल्या नांदेड नगरीमध्ये सुरुवात झालेली आहे या आठव्या पुष्पाला. आणि नांदेडकरांनी जो वाचनाकरता भरपूर भरभरून प्रतिसाद दिला, साधारण दोन हजार पेक्षा जास्त वाचक या पारायणामध्ये सहभागी झालेले आणि आजपासून हा आनंद उत्सव असंच पुढं अजून सात दिवस चालणार.
गुरुदत्त प्रदीप आणि अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ यांनी जो आज हा उपक्रम राबवलेला आहे, हे आठवं पुष्प आहे आणि जवळपास दोन हजारच्या वर म्हणजे बावीसशे पर्यंतचे वाचक, हा एक अतिशय बाबांच्या याच्यामध्ये एक विक्रम म्हणावा लागेल, कारण बाबांचं जे आहे आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्यांचं नाव ऐकून वाचक हे आलेले आहेत, याचा नांदेडकरांना अभिमान आहे. आणि बाबांनी नांदेडसाठी वेळ दिला आणि आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर तुम्ही बघितलं असाल की दोन्ही हॉल भरलेले आहेत आणि झुंबड उडाली म्हणजे असं म्हणतात, धार्मिकतेचा हा पूर आल्यासारखा आहे. अतिशय चांगलं वातावरण. आता अजून सात दिवस आहे, सोमवार ते सोमवार आहे. अजूनही कोणते वाचक काही राहिले असतील तर बाबांच्या परवानगीने मी असं विनंती करतो की ज्यांना यायचं असेल त्यांनी उद्या यावं. त्याच्यानंतर कोणालाही परवानगी देण्यात येणार नाही, कारण ऑलरेडी भरपूर गर्दी झालेली आहे. आणि नांदेडकरांचं मी बाबाच्या वतीने आणि आमच्या सगळ्या टीमच्या वतीने, बाबांच्या आम्ही सगळे जेवढे कार्यकर्ते आहोत त्यांच्या वतीने मी नांदेड नगरीचे नांदेड नगरवासियाचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, Jai Maharashtra.